दोन
पेमेंट सांग तुझं पेमेंट.
पेमेंट पन्नास हजार.
इथं पण योच प्रॉब्लेम आहे. इथं वाटतं पेट्रोल वाटतं पोचलं नाही. बॅटरी एकदम ओके, पेट्रोल पण गाडी फुल आहे, पण आता पेट्रोल वाटतं काहीतरी पोचलं नाही, त्याची मुला गाडी बंद पडते. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तरी बस सकाळचं वाजल्या सात वाजायला. आज मंगळवार आहे थोडं म्हणून थोडा लेट चालल्या. मावरा येऊन सगळा आपल्या दुकानावर उतरलेला. मी स्वतः मच्छीला येतो, त्यामुळे सगळा मावरा आणून दुकानावर उतरले. आता ईशा मी जायचं चाललो तो अंग धुवायला आलतो ना त्याच्या मुलं. आता आता चाललो दुकानात. चला मी आहो माझ्याबरोबर आपला आकाश. यो बघा, चल लवकर. चपली ना काय बोलतो बुटानं बघतोय. हा पिशार नाक्यावर चाल ना बाबा, राज पिशव्यात चल, तुला पिशव्यान वजन करता.
चल चल,
चल चल चला गेले बाजूला, चल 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 चल. नाही बाय, भुम भुम भुम. चला
त्याला घे बंटी कुठे?
दुकानामध्ये दुकानामध्ये पोचले. आपला बंटी काही अजून ह्याला नाही, आरामाने तर आईने त्याला सांगलेलं एकदम बरोबर दुकानावर येत जा. पण काय हल्ली बंटी जर आलंच करत माहित नाही का. मेन याचे मुला तो रच्चे मॅची बघा निता दोन दोन तीन तीन वाजता त्याला म्हणून
काल कुठे गेलो? काल माझ्यासोबत नव्हता पण तो परवा दिवशी कसं सोमवार होता तेव्हा घेऊन गेलेलो.
नाही गेला.
काल तो कुणाल आणि याच्यासोबत होता, भावेश भावेश मी नाही, मी आपण नाही, मी तो जो जोरला झोपलो नाही का मग.
हा बरोबर आहे, बरोबर. आवेश हा धंद्याला बा. हा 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 आई नाही तर मज मस्ती ना करायची असती, बरोबर ना.
हो ना, बर्फाला तर कोण गेलं सांग मग.
हा हा तू आलता, व्हिडिओ आहे ना माझ्याकडे.
हा, मग हा.
<laughs> चला या का आता पोचले. जास्ती काही मच्छी आणली नाही मी. तो बोलता सात किलो काटे आणल्यान, बोंबील आणल्यान, कोलबी आणले, वाव आणले, पोपट आणले. ते खाली मक्षा दाखवीन तुम्हाला. हे बघा पोपट आणल्यान, जास्ती ना दोनच पोपट आणल्यान. चला या, साफसफाई सगळी करून जाऊ. मला कसा आई आहे ना, आई बोलता जोपर्यंत मी हाव तोपर्यंत तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तेव्हा सगळा आईवर सोडून द्यायचा. आई बोलता सगळा मी करीन, तुम्ही फक्त मला साथ द्यायची. तर असाच आहे, म्हणून मी कुठल्या प्रकारचं टेन्शन घेत नाही. आता आई नाही त्याच्यामुळे पक्का टेन्शन चढतंय. हा बोल. हा bye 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 bye.
ए प्रभा,
<laughs>
सकाळी तुझा बाय निघला असता. जा मी जाऊ का मी थांबू?
तर आता जाऊ द्या, मावरा लावून दिला, टाइम झालेला म्हणून. चला हा ना, आलो लवकर.
जा मी जाऊ का थांबू?
कुठे चालले? सात वाजल्या, आठ वाजता नाही नऊ वाजता पोचशील.
ठीक आहे मला, ठीक आहे चालेल.
चला आता काही झालो, आता घरा आलो. आपली जागवार चालू होत नाही. बंटी आलता, बंटी आलता, त्याला काही जागवार चालू झाली नाही. बोलतो तिची बोलतो बॅटरी किंवा बॅटरी उतारली वाटतं, काही लाईट चालू होती माझ्यावरच वाटतं चालू राहती, त्यामुळे तिची बॅटरी उतारली. पहिले सेल्फ मारून बघू चालू होतं का नाही, नाही तर मग नाही झाली तर मग बॅटरी काढून मला कुठं चार्जिंगला न्यायची आहे. तो काम ना वापस आपली दुसरी कुटी आहे तिला गॅरेजला न्यायची आहे. चला जाऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या ऑन बरोबर वाजतं, बघू आता. पेट्रोल बी जाम. आता आपली जागवार आहे, चालू होणार, सेल्फ घे नाही तिला. आता वापस टोचान मारून कुठं शोरूमला नाही आला लागेल. काय सिस्टम आहे काय माहिती गाडीची रे बाबा. एक दिवस दोन दिवस बंद ठेवली का सेल्फ घेत नाही. कंटाळा आला मला गाड्यांचा, लय खतरनाक, मला लय राग येतो हा. एक दिवस म्हणजे आज किती समजा रविवारी चालू होती, सोमवार झाला ना कालचा मंगळवार आवराच नाही, सॉरी रविवार सोमवार मंगळवार, हां दोन दिवस रविवार आणि सोमवारच बंद होती. आज चालू करायला आलो तर सेल्फ घेत नाही, यो गाडीचा प्रॉब्लेम. आता हिला शोरूमला न्यायला लागेल, टोचान लावून न्यायला लागेल. पहिले अपॉइंटमेंट घ्यायला लागतं तिथे गेल्यावर, अशी डायरेक्ट घेत नाही. तर गाईज बघा गाडी बंद पडली, हिचा पण योच प्रॉब्लेम आहे. हिचा वाटतं पेट्रोल वाटतं पोचलं नाही, बॅटरी एकदम ओके, पेट्रोल पण गाडी फुल आहे, पण आता पेट्रोल वाटतं काहीतरी पोचलं नाही, त्याची मुला गाडी बंद पडते. त्या दिवशी पण बंद पडली ती तशीच. हां काल नेली नाही ना, विसरलो, त्यामुळं आज बरं नेताव सगळ्या गाड्या. जागवारला पण न्यायची आहे, पहिले अपॉइंटमेंट घेताव ना, अपॉइंटमेंट भेटली की लगेच जागवारला पण नेताव शोरूमला, हिला पहिले नेताव. आता आई शिवा दे अजून दोन, तर मी नसल्यावर कशा गाड्या बंद पडतात तुमच्या तसा. चला मग आता चालल्या. गाईज या दुकानामध्ये पोहोचल्या, गाडी टाकली आपली गॅरेजला. तर दुकानामध्ये आल्या किती वाजला टाइम दाखव जरा, टाइम दाखव दाखव नाही असं दाखव. बघा सव्वा अकरा वाजले, तर आता नाश्ता करायला घेतली, वडापाव म्हणली नाश्ता करायला. कालचा होता थोडाफार, पण विचार केला भाकरी नाही येत, त्यासाठी बरं योच खाव, तो राहिलेला बरं उद्या खाऊ आपला बुधवारी. तर सांगले किशोरला बरं आज उपवास पण आहे मंगळवार, त्यासाठी बरं मस्त पनीर बनवतात, काय बोलतात रे पनीर, पनीर मटर, पनीर वाटाणा असा काही ती बनवणार. सगळे सामान हाणून द्यायचा बाकी फक्त, तो हाणून दिला. बंटीला लोता आता कामाला, मला मोबाईलमध्ये घुसतं मला लय राग येतो. आईने सांगले तिकडे लक्ष लाव, पण याचं लक्ष इकडं. चला या सगळा वालट टाकलेला. चला चला गाईज पोचलो घरा. आणि हे बघा किशोरी मस्त पुलाव बनवले, पुलावच ना पुलाव बनवले, मस्त पनीर टाकले, वाटाणा टाकलेला, केसरी भात आहे. तर या मस्त गरमागरम जेवायला तर मस्त आम्ही दोघा जण जेवून दिला. एक साईडला आपला बाबू खेळतं, तर या जेवायला इथे टाक चल म्हणा कुठला मस्त लोणचा ह, त्या साईडला लिंबू कपल्यान आका टोप भरलेला.
नाही कोणचं.
मंगळवार आहे म्हणून टाइम किती आहे, किती वाजलं, दोन वाजायला आले. या जेवायला या. क बाबा क बघते म्हणा तो मला असेल शक्यतो.
काय रे, तुम्हाला लिंबू लागल, कांदा नाही खास ना तुम्ही.
बस बस चला या जेवायला या.
हम्म.
आजचं वाजलं पुरं दहा वाजलेला. बंटी जरा टाइम दाखव रे बंटी.
म्हणजे अजून आठ मिनिटं बाकी आहेत, म्हणजे दहा समजा.
दिसला का माहित नाही, कारण की आता प्रायव्हसी ग्लास आहे त्याच्या मुला. दिसला? हा दिसला. चल चल ओके. तर आता रच्च वाजल्या, दहा वाजल्या,
कसा दिसला? आता दिसला ते बघा काहीच.
बस ना किती वेळा
किती वेळा नाही बंद पडलेला तुम्ही बघला नाही.
असं आहे की दहा वाजल्या, पुरं दहा वाजलेलं आहेत. तर आता मी चाललो बर्फाला. आपली जागवार पडली बंद, तिला वाटतं काही स्विच उडलेला, तिला आता गुरुवारी घेऊन जाईन. आता बरं आई नाही तर बरं मी काही करू शकत नाही त्याच्या मुला. आज उद्या बुधवार आहे ना, उद्या धंदा दिवस आहे, आज पण धंदा होता, त्याच्यामुळे मी काही जागवारला नेली नाही. उद्या अपॉइंटमेंट घेईन, परवा गुरुवारी यालाच यालाच पाठीमागं टोचन बांधून त्याला घेऊन जाणार होती. तिथं बंटी लागेन तू चालव, मी बरं ही गाडी चालवीन. तर रच्च वाजल्यान किती वाजल्यान रे? सॉरी दहा दहा वाजल्यान लाईट चालू होणार आहे.
दहा.
रच्च वाजल्यान दहा वाजल्यान चाललो आता बर्फाला. बरोबर भांडून जिता, कारण यो टेम्पो हा त्याची जरा साईड मला थोडी कमी दिसते, कमी दिसते म्हणजे रिव्हर्सला थोडा घ्यायला प्रॉब्लेम होत होता, म्हणून लवकर मी जो जास्ती नेत नाही. पण आता नाही इलाज माझा, पण माझी पण पडली जागवार बंद, जाऊ दे आता. चला आता चला. ये, ये, ये. की तू कुठं चालल्या?
हे ओरी कुठे चालले तिकडे?
हा रे वा, यो काय करतो कुत्र्या त्याला काय यो हे ओरी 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 किधर गया ओरी?
ओरे
कुठे आहे ओरी?
ओरी
यो बा ओरी का बाबू बरं आहे ना? घरात ना घरा, इथे काय काम आहे तुझा? घरा जा जा, ये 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 बाबू ये. ये कुत्र्यांची मुलं तो इथे. हे बघा यांची मुलं, याचे मित्र मित्र शेवटी त्यांच्या त्यांना जाणार आहे.
मित्र
पुढे गेला आता यो तो. चला
पडले, तिला गुरुवारी रिपेअरिंगला द्यावा लागेल.
हा
तिचे पार्ट वगैरे काही काम करत नाहीये, त्यामुळे तिला
तेव्हा लाईव्ह लाईव्ह कसा बोलतोय, पाच फ्यूज उडले तिचा फ्यूज पाड गेल्या बोलतोय.
हा फ्यूज मग तेवढं ना माहित पाहिजे, समजून घेतात आपली पब्लिक.
ए खाली आहे, खाली खाली आहे.
आली रे नशीब.
हा नशीब आज लय चांगलं, रस्ता खाली आहे. नाही आमचा हा पाठची लाईट लाव ना.
हा ना यार, नाही तर रोज रोज येत असतं रे, भरलेलं असतं. हा पाचशे लाईट लावून बी काय ना होत ठीक नाही.
हा शिकणार दिसतच लाईट.
ते काय आम्ही असं रोज म्हणजे नेहमीच आम्ही लाईव्हला जात असतो. कुठं बी गेलो ना तर आम्ही लाईव्ह दाखवत असतो आम्ही कुठं चाललोय कुठं नाही.
हा लाईव्ह पहिले बघायचे.
लाईव्हला आपल्या कंटिन्यू राहत जावा.
हा चला
ते बघा इथे दादाचा ब्लॉग पण चालू आहे आणि आपली लाईव्ह पण चालू आहे. धोनीचा कपडा घातला ना?
चला आता काहीच पोहोचलो दुकानामध्ये. नाही इकडं बर्फाचा हाल बघा कसं झाला, सगळा बर्फ तुटला.
अरे धोनीचा कपडा
अरे बाबा एक दोन तीन, ते आता सगळं तुकडा तुकडा जमा करून आता सगळं जॉईन करायला लागेल. बाबा बाबा पुरा ताप झाला आम्हाला. एकमेव लादी राहिली ही, ही बघा सगळा फुटला. आता कसा व्हायचा, उतरायला त्रास जास्ती होता, आवरा फुटले म्हणजे आस्ती आस्ती करून उतरायला लागेल सगळा. चला ये बंटी, ज्याचा टायर घे चल. का रे शाळेत नाही जात का?
नाही जात.
का शाळेत जात नाही
आसिफचा कपडा घातला.
ते जाऊन दे, शाळेत का जात नाही ते सांग पहिले. का याला ना त्याचा बापूस सांगून दमला, याला मारून दमला. रोज बापूस याला समजवतं, रोज मरतं, पण यो सांगतो मला शाळा शिकायची नाही, मला बोलतो मच्छी आहे धंद्यावर राहायचा, बरोबर की नाही?
सांग तुझं पेमेंट.
पेमेंट पन्नास हजार.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
अरे बाबा, याला मॅनेजर बनवलं क्या?
Like follow subscribe, लाइक जरूर करना, फॉलो मत करना, सब्सक्राइब करना.
हा, हे याला याला समजलं काय बोलला?
क्या इसमें क्या टॉपिक था?
<laughs> यो याला बापूसलाही समजत, शालन जा शालन जा.
चला या गाईज, लवकर लवकर उतरून जाऊ.
यो सांगतो मला शालन जायचाच नाही, तुम्हाला क करता करा. तर यो बाप अकत नाही. मग शेवटी बापूस याला कंटाळला अक्षरशः, याला इथं दुकानावर ठेवला. बाबा तुला क करायचा तू कर, सांगू नका ना त्याला करणार काय पोऱ्या बापूस नाही रा. बघा कशा ओरा लागतात. मी अं, वर्षात इथं तो असती असती फोडू नको, पहिले कुठल्या त्रास जास्ती येले, डबल काम वारला आमचा. तिथं पाच मिनिटाचं काम होता, तिथं आता पंधरा मिनिटं लागायला लागली.
ओ शिट.
पोचलो म्हणजे घराना अजून पोचलो, अजून कुठं आवडं मी अं, मोठी ताईची ताव टेम्पो होता इथं सोडाचा, इथं सोडलेला टेम्पो बरोबर फंडला एकदम व्यवस्थित ढकलेला, सगळा तुटला, नाश झाला बर्फाचा. तर आता ह तो सकाळच्या बरं फोडून जाव. तर आता आल्या अकरा वाजून गेला, सव्वा अकरा वाजलं मला इथं येता येता. तर आता इथं गाडी चावी ठेवता आणि लगेच घरात जाता. चला या पोचलो घरा.